महाराष्ट्रातील एका बळीराजाचा दोन हजार एकोणीस लोकसभेवेळी पराभव झाला होता आणि या पराभवाने हताश झालेल्या शेतकरी पुत्रानं एका कवितेतून न नाकारता येणारं वास्तव सांगितलं होतं. एकदा ऐकाच. गुजरातच्या सीमेवर पापणी न लवता दुधाचा थेंब आणि थेंब रोखून धरणारा राजू शेट्टी तेव्हाच जिंकला होता. शेताला पाणी द्यायचं म्हणून पापणी न लवता विजेची वाट पाहणारा जो हरला तो माझा बाप होता. पुण्यापासून मुंबईपर्यंत माझ्या बापाच्या कर्जासाठी टाचा झिजवून घेणारा राजू शेट्टी तेव्हाच जिंकला होता. तायडीच्या लग्नासाठी बँका सोसायट्याच्या पायऱ्या झिजवणारा जो हरला तो माझा बाप होता. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची मुलं दत्तक घेणारा राजू शेट्टी तेव्हाच जिंकला होता. नापिकी, उपासमार, सामाजिक अवमान दत्तक घेणारा जो हरला तो माझा बाप होता. शेतकरी आंदोलनात सहा वेळा आयसीयूत जाणारा राजू शेट्टी तेव्हाच जिंकला होता. आजी आयसीयूत असताना उसाचं बिल खात्यावरून काढणारा जो हरला तो माझा बाप होता. गेल्या पाच वर्षात राजू शेट्टींनी त्यांचा पिंड सोडला नाही. दूध आंदोलन दरम्यान कोरोना झाला. दिल्लीतील शेतकरी आंदोलनादरम्यान हार्ट अटॅक आला. शुगर, ब्लड प्रेशर त्रास असताना देखील पाचशे किलोमीटरची पदयात्रा, थकीत वीज बिल, वीज तोडणी या विरोधात पंधरा दिवसांचा महावितरण समोरील ठिय्या, इचलकरंजीतील तीन दिवस अन्नत्याग अशा आंदोलनांनी त्यांनी सामान्य जनतेशी घट्ट असलेली नाळ तुटू दिली नाही. ते नेहमीच जिंकत आलेत, मात्र आत्ता वेळ आहे ती हरलेल्या आमच्या शेतकरी बापाला जिंकवण्याची.